वंदे वंदे जय श्रीराम. बोलो सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की. सर्वांना नमस्कार. मी काही नेता नाही, इकडे आपले नेते मंडळी उपस्थित आहेत, पण एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, एक नागरिक म्हणून मी इकडे समोर उपस्थित आलोय. आपल्या इकडे अनेक जण नरेंद्र मोदीजींनाच मतदान करणार आहेत, श्रीकांत शिंदेना मतदान करणार आहेत आणि आपल्या महायुतीच्या सरकारला मतदान करणार आहेत. पण ज्यांना अजूनही दुमत आहे, की ज्यांना अजूनही कळत नाही की का मतदान केलं पाहिजे, त्यांच्यासाठी मी इकडे उपस्थित झालोय. श्रीकांत शिंदे साहेबांचं काम अतुलनीय आहे, सांगायची गरजच नाही, सर्वांनी तोच उल्लेख केलाय. पण आपलं NDA सरकार का असलं पाहिजे या अनुषंगाने मी इकडे उपस्थित आहे. युथ, आजची 21वी सदी आपण बोलत आहोत. 21वी सदी म्हणजे सर्वात जास्त युथ असलेला देश म्हणजे भारत. आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त युथ या प्रमाणात आता इकडे भारतामध्ये उपस्थित आहेत. त्यांनी का मोदीजींना मत करावं? तर डेव्हलपमेंटसाठी त्यांना सुखसुविधा भेटला पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर भेटलं पाहिजे, त्यांना फॅसिलिटीज भेटला पाहिजे, त्यांना सर्व अवेलेबल पाहिजे, सुखसुविधा अवेलेबल पाहिजे, म्हणून त्यांनी निवडलं पाहिजे. 2014च्या पहिले तुम्ही बघाल तर भारतामध्ये फक्त 7 एम्स हॉस्पिटल होते. आताच्या टायमाला तुम्ही बघाल तर 22 एम्स हॉस्पिटल आहे. 2014च्या पहिले रेल्वे इलेक्ट्रिफाईड फक्त 25,800 किलोमीटर होती, आता 60,400 किलोमीटर रेल्वे इलेक्ट्रिफाईड आहे. त्यानंतर तुम्ही बघाल तर मेट्रो पहिले फक्त 5 मेट्रो होती 2014च्या पहिले, आज 20 मेट्रो आपल्याकडे आता चालू आहे. त्यानंतर वंदे भारत एक्सप्रेस बघाल तर 0 वंदे भारत एक्सप्रेस 2014च्या पहिले होती, आता आपल्या इकडे 41 वंदे भारत एक्सप्रेस आपल्या इकडे चालू आहे. आपल्याकडे तुम्ही बघाल तर खूप प्रमाणात आता आपला देश चंद्राच्या साऊथ पोलला पोहोचलेला आहे, जिकडे कुठलाही देश आतापर्यंत पोहोचलेला नाही आहे. आपण 2014च्या पहिले अनबॅलन्स इकॉनॉमी होतो, आज आपण 5th largest economy आपण अख्ख्या जगात आपण आहोत. हे कोणामुळे? तर हे आपण सारख्या उमेदवारांना आपण निवडून दिलं तर हे मत नरेंद्र मोदीजींना जाणार आहे, हे मत आपल्या देशाला जाणार आहे आणि देशाच्या परिवर्तनाला जाणार आहे. पूर्वी तुम्ही बघाल तर 2014च्या पहिले फक्त 74 एअरपोर्ट्स आपल्या अख्ख्या देशात होते. आता आपल्या देशामध्ये 149 एअरपोर्ट्स आपल्याकडे झालेले आहेत. फक्त उत्तर भारतीय आपल्याकडे संख्या खूप जास्त आहे, त्यांच्यासाठी मी सांगतो. पहिले उत्तर भारतीय युपीमध्ये फक्त 4 एअरपोर्ट होते, आता उत्तर भारतीयमध्ये युपीमध्ये 21 एअरपोर्ट आहेत, त्याच्यामधले 8 इंटरनॅशनल एअरपोर्ट आहेत. हे कशामुळे? तर हे आपल्या एका मतामुळे. आपण एक आपलं मत देऊन प्रचंड बहुमताने आपल्याला श्रीकांत शिंदे साहेबांना निवडून द्यायचं आहे. हे आपलं मत मोदीजींना जाणार आहे. मोदीजींच्या मार्फत हे आपला देश जे तरक्कीकडे चाललाय, जे डेव्हलपमेंटकडे चाललाय, आपल्याला त्याचं योगदान आपल्याला करता येणार आहे. 2014च्या पहिले तुम्ही 2G scam बोलाल, तुम्ही कॉमनवेल्थ स्कॅम बोला, चारकोल स्कॅम बोला, देवा स्कॅम बोला, अगस्ता वेस्टलँड स्कॅम बोला, नॅशनल हेराल्ड स्कॅम बोला, हे सर्व स्कॅम 2000च्या पहिले तुम्हाला सर्वांना ऐकण्यात आले असतील. आपण गुगलही करू शकतो. पण 2014 नंतर आपल्याला एकही स्कॅम आपल्या कोणाला ऐकण्यात आलाय का?
तर आपला जो पण पैसा आहे, आपला जो पण टॅक्स आहे, तो देश हितासाठी चाललेला आहे, आपलं मत देश हितासाठी चाललेलं आहे. हे सर्वांनी लक्षात घ्यावं. आपल्या ओळखीच्या लोकांना ही सर्व माहिती द्यावी. हे सर्व आपल्याला गुगलवरती अवेलेबल आहे, तुम्ही करून बघितलं तरी. का आपण मत द्यावं, तर या उन्नतीसाठी मत द्यावं. याचा मोठा पहिले 25,800 किलोमीटर रोड डेव्हलपमेंट होत होते. आजच्या टायमाला ऑन गुगल रेकॉर्ड तुम्ही बघाल, ऑन रेकॉर्ड गव्हर्नमेंट बघाल तर 60,400 किलोमीटर रोड डेव्हलपमेंट आता आपल्याकडे चालू आहे. हे कशामुळे चालू आहे? पहिले GDP आपण बघाल तर $3,800 होतं, आता GDP $6,019 एवढं वाढलेलं आहे. तर हा सर्व तुम्ही आकडा बघाल तर हा वाढतच चाललेला आहे, कुठे कमी नाही होते. देश तरक्कीकडे चाललेला आहे आणि प्रचंड वेगाने चाललेला आहे. आपल्याला यावेळेस आपल्या श्रीकांत शिंदे साहेबांना असेल, महायुतीच्या उमेदवारांना असेल, सर्वांना आपल्याला मोठ्या प्रमाणात जिंकून द्यायचं आहे आणि मोदीजींच्या आणि या देशाचे हात बळकट करायचे आहेत. आणि एक आपलं हिंदू राष्ट्र म्हणून बोला किंवा भारत म्हणून बोला, एक आपल्याला उज्ज्वल भविष्य आहे, आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. त्यासाठी सर्वांनी बहुमताने शिंदे साहेबांना जिंकून द्या व आपल्या ओळखीमध्ये जे पण उमेदवार असतील, अनेकदा बघून येतो की लोकांमध्ये मानसिकता की मोदीजी येणारच आहे, श्रीकांत शिंदे साहेब येणारच आहे, आपण मतदानाला गेलो तरी काही एवढा फरक पडणार नाही. नाही, आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना बघा, आपल्या बिल्डिंगाची जबाबदारी घ्या. माझ्या बिल्डिंगमधनं सर्व उतरलेत का, माझ्या ओळखीमध्ये सर्व उतरलेत का, तुम्ही मतदान केलंय का? एक दिवस आपण आपल्या देशासाठी द्या आणि प्रत्येकाला आपण ते मतदान करायला रस्त्यावरती उतरावा आणि ते मतदान आपल्याला झालं तर आपल्या देशाची प्रगती होईल. याच अनुषंगाने त्यांना तुम्ही अप्रोच व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की वंदे.
धन्यवाद. मतदानाची तारीख 20 मे. मतदानाची तारीख, वेळ आहे सकाळी 7 ते संध्याकाळी.